आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 27 नोव्हेंबर 2025. विषय: धन्यवाद. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. आजचा दिवस परमेश्वरानेच घडवला आहे. आपण आज मौज करू आणि सुखी होऊ. परमेश्वर चांगला आहे म्हणून त्याची स्तुती करा. त्याचे खरे प्रेम सदैव टिकणारे आहे. उत्तरदायी वाचन. याकोब. माझ्या बंधूंनो, ज्या ज्या वेळी तुमच्यावर निरनिराळ्या परीक्षा येतील तेव्हा तुम्ही स्वतःला अत्यंत सुदैवी समजा, कारण तुम्हाला माहीत आहे की तुमच्या विश्वासाच्या परीक्षेमुळे धीर निर्माण होतो. आणि त्या धीराला परिपूर्ण काम करू द्या, यासाठी की तुम्ही प्रौढ, परिपूर्ण व कोणत्याही बाबतीत कमतरता नसलेले असे व्हावे. धन्य तो पुरुष जो त्याच्या परीक्षेत टिकतो, कारण जेव्हा ती परीक्षा तो उत्तीर्ण होईल, तेव्हा त्याला विजेत्याचा मुकुट मिळेल. तो मुकुट देवाने जे त्याच्यावर प्रेम करतात त्यांना देण्याचे अभिवचन दिले आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, स्वतःची फसवणूक होऊ देऊ नका. प्रत्येक उत्तम व परिपूर्ण देणगी वरून येते. स्वर्गीय प्रकाश ज्याने निर्माण केला त्या पित्यापासून ती येते. आणि ज्याच्यावर तारांगणाच्या हालचालीचा काहीही परिणाम होत नाही, अशा पित्यापासून ती देणगी येते. पण देवाचे परिपूर्ण व लोकांना स्वतंत्र बनविणारे जे नियम आहेत, त्यांच्याकडे जो बारकाईने पाहतो, सतत अभ्यास करतो आणि वचन ऐकून ते विसरून न जाता त्यानुसार चालतो, तो मनुष्य जे काही करतो त्यामध्ये आशीर्वादित होईल. अनाथ व विधवा यांच्या संकटात जो त्यांची काळजी घेतो व स्वतःला जगातील बिघडलेल्या वातावरणापासून दूर ठेवतो, अशा मनुष्याची धार्मिकता देवासमोर शुद्ध व निर्दोष ठरते. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. याकोब, परमेश्वराने तुला जन्म दिला. इस्राएल, परमेश्वराने तुला निर्मिले. आता देव म्हणतो, भिऊ नकोस, मी तुझे रक्षण करीन. मी तुला निवडले आहे. तू माझा आहेस.
स्तोत्रसंहिता. चांगल्या लोकांच्या मागे अनेक संकटे येतील, परंतु परमेश्वर त्यांना प्रत्येक संकटातून वाचवतो. कलस्सैकरांस. त्याला योग्य असे तुम्ही चालावे, आणि सर्व बाबतीत त्याला आनंद द्यावा, आणि तुम्ही देवाच्या ज्ञानात वाढावे. त्याच्या गौरवी सामर्थ्यात त्याच्या महान सामर्थ्यामुळे समर्थ बनण्यासाठी तुम्हांला सहनशीलता व धैर्य प्राप्त व्हावे. नहेम्या. नहेम्या त्याची ही वचने. नहेम्या शूशान या राजधानीत होतो. माझा हनानी नावाचा एक भाऊ आणि यहूदातील काही लोक तेथे आले. हनानी आणि त्याच्या बरोबरचे लोक म्हणाले, नहेम्या, बंदिवासातून सुटून यहूदात राहणारे हे लोक मोठ्या बिकट परिस्थितीत आहेत. त्यांच्यापुढे बऱ्याच अडचणी असून त्यांची अप्रतिष्ठा चालली आहे. कारण यरूशलेमची तटबंदी कोसळून पडली आहे. तसेच तिच्या वेशी जळून खाक झाल्या आहेत. नहेम्या. मग मी राजाला म्हणालो, राजाची मर्जी असेल आणि मी तुमच्याशी भलेपणाने वागलो असेन तर कृपया मला माझ्या पूर्वजांचे जिथे दफन झाले आहे त्या यहूदातील यरूशलेम नगराला पाठवावे. तिथे जाऊन नगराची पुन्हा उभारणी करण्याची माझी इच्छा आहे. त्या दोघांनी मला विचारले, तुला या कामासाठी जाऊन यायला किती दिवस लागतील? तू परत केव्हा येशील? राजा मला जाऊ द्यायला आनंदाने तयार झाला म्हणून मीही त्याला विशिष्ट मुदत सांगितली. मी यरूशलेमला गेलो. मग मी या सगळ्यांना म्हणालो, चला, आता आपण यरूशलेमची तटबंदी पुन्हा बांधूया. म्हणजे आपली आणखी अप्रतिष्ठा होणार नाही. नहेम्या. यरूशलेमचा कोट आम्ही बांधला. पूर्ण नगराभोवती तटबंदी बांधून काढली. पण तिची उंची असायला हवी त्यापेक्षा निम्मीच होती. लोकांनी मनापासून काम केले म्हणून आम्ही एवढे केले. पण सनबल्लट, तोबिया, अरबी, अम्मोनी आणि अश्दोदी यांचा मात्र फार संताप झाला. लोकांनी यरूशलेमच्या भिंतीचे काम सुरूच ठेवले आहे हे त्यांनी ऐकले. भिंतीला पडलेली भगदाडे ते बुजवत आहेत हेही त्यांच्या कानावर आले. तेव्हा या सर्वांनी एकत्र येऊन यरूशलेमविरुद्ध हल्ला करण्याचा कट केला. यरूशलेममध्ये गोंधळ उडवायचा त्यांनी बेत केला. शहरावर चाल करून येऊन हल्ला करायचे त्यांनी ठरवले.
पण आम्ही आमच्या देवाची प्रार्थना केली. आणि त्यांना तोंड द्यायला सज्ज असावे म्हणून आम्ही रात्रंदिवस पहारा करण्यासाठी भिंतींवर राखणदार नेमले. आपले बेत आम्हाला कळून चुकले आहेत हे मग आमच्या शत्रूंनी ऐकले. देवाने त्यांचे बेत धुळीला मिळवले हे त्यांना समजले. तेव्हा आम्ही पुन्हा कोटाच्या कामाला लागलो. जो तो आपापल्या ठिकाणी जाऊन आल्या वाटचे काम करू लागला. नहेम्या. तेव्हा तटबंदीचे काम पुरे झाले मग आम्ही वेशीवर दरवाजे बसवले. वेशींवर पहारा करायला माणसे नेमली. नहेम्या. पाणी वेशीच्या समोरच्या मोकळ्या जागेत ते जमले. त्या सर्वांनी शिक्षक एज्राला मोशेच्या नियमशास्त्राचे पुस्तक बाहेर काढायला सांगितले. या लेवींनी देवाच्या नियमशास्त्राचा ग्रंथ वाचला. त्याचा अर्थ स्पष्ट करून लोकांना समजेल असा उलगडून सांगितला. यानंतर नहेम्या ते म्हणाले, तुमचा परमेश्वर देव याचा आजचा हा खास पवित्र दिवस आहे. आज दुःखी राहू नका आणि शोक करू नका. कारण नियमशास्त्रातील देवाची वचने ऐकत असताना लोक रडू लागले होते म्हणून त्यांनी हे सांगितले. नहेम्या म्हणाला, आता जा आणि सुग्रास अन्न खा, गोड पेये प्या. ज्यांना असे खाणेपिणे करता आलेले नाही त्यांना आपल्यातले काही खाद्य पेये पाठवा. परमेश्वराचा हा पवित्र दिवस आहे. दुःखी राहू नका. कारण परमेश्वराचा आनंदच तुम्हाला सामर्थ्य देणार आहे. करिंथकरांस. कारण आमची हलकी व क्षणिक दुःखे ही आमच्यासाठी अनंतकाळचे गौरव मिळवीत आहेत, जे दुःखापेक्षा कितीतरी मोठे आहे. म्हणून आम्ही ज्या गोष्टी कायमस्वरूपात दिसत नाहीत तिकडे आमचे डोळे लावीत नाही पण जे दिसत नाही, पण अविनाशी आहे त्याकडे डोळे लावतो. कारण जे दिसते ते क्षणिक आहे, पण जे दिसत नाही, ते अनंतकालिक आहे. पेत्र. तुम्ही मेंढराप्रमाणे बहकत होता, पण आता तुमच्या जीवनाचा जो मेंढपाळ व संरक्षक त्याच्याकडे परत आला आहात. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य.
कृतज्ञता ही केवळ तोंडी कृतज्ञता व्यक्त करण्यापेक्षा खूप जास्त आहे. कृतीतून भाषणापेक्षा जास्त कृतज्ञता व्यक्त होते. आपल्याला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे कृपेत वाढ होण्यासाठी उत्कट इच्छेची प्रार्थना, जी संयम, नम्रता, प्रेम आणि चांगल्या कृतींमध्ये व्यक्त होते. जर आपण जीवन, सत्य आणि प्रेमाबद्दल कृतज्ञ नसलो आणि तरीही सर्व आशीर्वादांसाठी देवाचे आभार मानत राहिलो, तर आपण कपटी आहोत आणि आपल्या स्वामीने ढोंगी लोकांवर जी कडक टीका केली आहे ती आपल्याला सहन करावी लागते. अशा परिस्थितीत, फक्त स्वीकार्य प्रार्थना म्हणजे ओठांवर बोट ठेवणे आणि आपल्या आशीर्वादांची आठवण ठेवणे. हृदय दैवी सत्य आणि प्रेमापासून दूर असले तरी, आपण निष्पाप जीवनाची कृतज्ञता लपवू शकत नाही. पदार्थाच्या काल्पनिक जीवनावरील विश्वासाचे तीक्ष्ण अनुभव, तसेच आपल्या निराशा आणि सततचे दुःख, आपल्याला थकलेल्या मुलांसारखे दैवी प्रेमाच्या कुशीत घेऊन जातात. मग आपण दैवी विज्ञानात जीवन शिकू लागतो. प्रेमाच्या निरोगी शिक्षेद्वारे, आपल्याला विज्ञानाचे महत्त्वाचे घटक असलेल्या नीतिमत्ता, शांती आणि शुद्धतेकडे वाटचाल करण्यास मदत होते. आपण दैवी स्वभावाच्या प्रात्यक्षिकातून ख्रिश्चन धर्माच्या विज्ञानापर्यंत पोहोचतो, परंतु या दुष्ट जगात चांगुलपणाबद्दल वाईट बोलले जाईल, आणि संयमाने अनुभव आणला पाहिजे. सावध, संयमी आणि जागरूक राहा. हा मार्ग सरळ आणि अरुंद आहे, जो देव हाच एकमेव जीवन आहे हे समजून घेण्यास मदत करतो. हे देहाशी युद्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला पाप, आजार आणि मृत्यूवर विजय मिळवावा लागेल. येथे किंवा नंतर, निश्चितच आपण आत्म्याच्या ध्येयापर्यंत किंवा देवातील जीवनापर्यंत पोहोचण्यापूर्वी. तुमचे स्वतःचे तारण करा, ही जीवन आणि प्रेमाची मागणी आहे, कारण यासाठी देव तुमच्यासोबत काम करतो. मी येईपर्यंत काम करा. तुमच्या बक्षिसाची वाट पहा आणि चांगले करण्यात थकू नका. जर तुमचे प्रयत्न भयानक अडचणींनी घेरले असतील आणि तुम्हाला सध्याचे बक्षीस मिळत नसेल, तर पुन्हा चुकांकडे जाऊ नका किंवा शर्यतीत आळशी होऊ नका.
जेव्हा युद्धाचा धूर निघून जाईल, तेव्हा तुम्ही केलेले चांगले काम तुम्हाला कळेल आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला मिळेल. प्रेम आपल्याला प्रलोभनातून सोडवण्यासाठी घाई करत नाही. कारण प्रेमाचा अर्थ असा आहे की आपण परीक्षा घेतली पाहिजे आणि शुद्ध केले पाहिजे. प्रिय वाचकांनो, याचा विचार करा, कारण ते तुमच्या डोळ्यांवरील गोणपाट काढून टाकेल आणि तुम्हाला मऊ पंख असलेले कबूतर तुमच्यावर उतरताना दिसेल. ज्या परिस्थितीला तुमची दुःखाची भावना क्रोधित आणि वेदनादायक मानते, तीच परिस्थिती प्रेम देवदूताला नकळतपणे मनोरंजन करू शकते. ख्रिश्चन विज्ञानाचे परिणाम जाणवण्याइतके दिसत नाहीत. ते सत्याचा स्वतःहून उच्चारलेला, स्थिर, लहान आवाज आहे. आपण एकतर या उच्चारापासून दूर जात आहोत, किंवा आपण ते ऐकत आहोत आणि वर जात आहोत. लहान मुलासारखे बनण्याची आणि जुन्याला नवीनसाठी सोडून देण्याची तयारी विचारांना प्रगत कल्पनेचे ग्रहणक्षम बनवते. खोट्या खुणा सोडून देण्याचा आनंद आणि त्यांना अदृश्य होताना पाहण्याचा आनंद. ही वृत्ती अंतिम सुसंवाद निर्माण करण्यास मदत करते. इंद्रिय आणि स्वतःचे शुद्धीकरण हे प्रगतीचा पुरावा आहे. धन्य ते अंतःकरणाचे शुद्ध, कारण ते देवाला पाहतील. मानवी शांतीचा नाश झाल्याचे कोणाला जाणवले आहे, ज्याला आध्यात्मिक आनंदाची तीव्र इच्छा निर्माण झाली नाही? स्वर्गीय कल्याणाची आकांक्षा आपल्याला ज्ञान आणि प्रेमाचे काय आहे हे शोधण्यापूर्वीच येते. ऐहिक आशा आणि सुखांचे नुकसान अनेकांच्या हृदयाच्या चढत्या मार्गाला उजळ करते. इंद्रियांच्या वेदना आपल्याला लवकरच कळवतात की इंद्रियांचे सुख नश्वर आहे आणि आनंद आध्यात्मिक आहे. म्हणून, माणसाचे सुख हे भौतिक इंद्रियांच्या हाती नाही. गरीब दुःखी हृदयाला त्याचे योग्य पोषण हवे असते, जसे की शांती, संकटात धीर आणि प्रिय पित्याच्या प्रेमळ दयेची अमूल्य जाणीव. प्रेम प्रेरणा देते, प्रकाश देते, नियुक्त करते आणि मार्ग दाखवते. योग्य हेतू विचारांना पंख देतात आणि बोलणे आणि कृतीला शक्ती आणि स्वातंत्र्य देतात. प्रेम सत्याच्या वेदीवर पुजारी आहे. दैवी प्रेमाने नश्वर मनाच्या पाण्यावर हालचाल करण्याची आणि परिपूर्ण संकल्पना तयार करण्याची धीराने वाट पहा. संयमाला तिचे परिपूर्ण कार्य मिळाले पाहिजे.
ख्रिश्चन विज्ञानाचा हा सिद्धांत आहे, दैवी प्रेम त्याच्या प्रकटीकरणापासून किंवा वस्तूपासून वंचित ठेवता येत नाही, आनंदाचे दुःखात रूपांतर करता येत नाही, कारण दुःख आनंदाचा स्वामी नाही. चांगले कधीही वाईट निर्माण करू शकत नाही, पदार्थ कधीही मन निर्माण करू शकत नाही किंवा जीवनाचा परिणाम मृत्यू होऊ शकत नाही. परिपूर्ण मनुष्य, देवाच्या, त्याच्या परिपूर्ण तत्त्वाच्या नियंत्रणाखाली पापरहित आणि शाश्वत आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.